श्री स्वामी समर्थ. सध्या आता दिवाळीची धूमधाम चालू आहे आणि दिवाळीचा उत्साह घराघरामध्ये भरून वाहत आहे. लक्ष्मीपूजन दिवाळीमध्ये का केलं जातं आणि त्या म्हणजे ती संकल्पना त्याच्या मागची काय आहे? लखलखत्या दिव्यांच्या प्रकाशात मोठ्या धुमधडाक्यात साजरा होणारा उत्सव म्हणजे दिवाळी असतो. दिवाळीच्या प्रत्येक दिवसाला महत्त्व असतं. त्या दरम्यान लक्ष्मीपूजनाचा दिवस सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक घरात या दिवशी लक्ष्मी कुबेराची पूजा केली जाते. घराघरात लक्ष्मीपूजन होते अगदी पारंपरिक पद्धतीने. याच्या मागं काय अर्थ दडला आहे, कोणती संकल्पना आहे? तर अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन येतं. या दिवशी प्रातःकाळी मंगल स्नान करून देवपूजा करून प्रदोषकाळी फुलांनी सुशोभित केलेल्या मंडपात लक्ष्मी, विष्णू इत्यादी देवता आणि कुबेरांची पूजा करावी. या दिवशी घर गोठा घर करून स्वच्छ करून घरात गोमूत्र शिंपडावं, म्हणजे घर पवित्र होतं. त्याचप्रमाणे व्यापारी लोक वह्या चोपड्यांची या दिवशी पूजा करतात आणि या दिवसाचं व्यापाऱ्यांचं नवीन आर्थिक वर्ष असं सुरू होतं. बाजारामध्ये लक्ष्मीच्या अनेक मूर्ती मिळतात, त्यांना घरी आणून त्यांची पूजासुद्धा करण्याची प्रथा आहे बरं का. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी विष्णूने लक्ष्मीसह देवांना बळीच्या कारागृहातनं मुक्त केलं आणि त्यानंतर सगळे देव क्षीरसागरात जाऊन झोपले, अशी ही कथा आहे. त्या प्रित्यर्थ प्रत्येकाने त्याच्या स्वतःच्या घरी सर्व सुखोपभोगांची उत्तम व्यवस्था करायची, सर्वत्र दिवे लावायचे असं म्हणलं जातं. आणि या दिवशी प्रभू रामचंद्र सीतामाईला घेऊन सुद्धा अयोध्येत आले होते. ह्याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने समाधी घेतली होती. याच दिवशी भगवान महावीरांना निर्वाण प्राप्त झाले होते. ह्याच दिवशी संध्याकाळी महावीरांचे प्रमुख शिष्य गौतम गणधर यांनासुद्धा कैवल्य ज्ञान प्राप्त झाले होते. स्थिर लग्न मुहूर्तावर हे लक्ष्मीपूजन केलं जातं. अश्विन वद्य अमावस्या म्हणजे लक्ष्मीपूजनाचा हा दिवस. या दिवशी सूर्य आपल्या दुसऱ्या चरणात प्रवेश करतो आणि अमावस्या असूनसुद्धा या दिवसाला शुभ मानलेलं आहे. म्हणजे कुठलंही शुभ कार्य आपण अमावस्येला कधीच करत नाही, परंतु ही मात्र अमावस्या लक्ष्मी मातेची अगदी शुभ मानलेली आहे. घरामध्ये सुखशांती आणि धनाची महालक्ष्मी देवी ही आशीर्वाद कायमीचा असावा म्हणून हे लक्ष्मीपूजन केलं जातं. लक्ष्मी ही खूप चंचल असते असं म्हणलं जातं, परंतु शक्यतो हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे लक्ष्मी स्थिर राहावी म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार स्थिर लग्न मुहूर्तावर हे लक्ष्मीपूजन केलं जातं. आता लक्ष्मीपूजनाची मांडणी कशी केली जाते, तर दिवाळीसाठी जी पूर्वी जमिनीवर प्रथेप्रमाणे तांदळाच्या ओल्या पिठाची रांगोळी काढतात, त्याला मांडणं असं म्हणतात. त्यावर पाट मांडून लक्ष्मीपूजन आणि ओवाळणे आदी या गोष्टी केल्या जातात. एका लाकडी पाटावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून अक्षतांचे स्वस्तिक काढायचे, त्यावरच श्री लक्ष्मी आणि कुबेराची मूर्ती यांची पूजा करायची. लाह्या बत्ताशांचा नैवेद्य या दिवशी खास केला जातो. तसंच श्रीसुक्ताचे पठण या दिवशी करावे. योग्य मुहूर्तावर लक्ष्मीपूजन केल्यास ते लाभदायक ठरते असे म्हणलं जातं. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच अलक्ष्मीला बाहेरचा रस्ता दाखवला जातो. अलक्ष्मी ही अशुभाची आणि दुर्भाग्याची आणि अपयशाची ही देवता असते. पद्मपुराणात अलक्ष्मीच्या जन्माची कथा वर्णन केली जाते. अलक्ष्मीचे वाहन एक गाढव आहे, तर हातामध्ये झाडू आहे. हे आयुध त्यावेळेला होते. ही अलक्ष्मी घरात येऊच नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे आणि म्हणून त्यावेळेला सगळेजण झाडू खरेदी करत असतात आणि झाडूची पूजा करत असतात, कारण तिला लक्ष्मी मानलं जातं. मध्यरात्रीनंतर सूप आणि दिमडी वाजवून या अलक्ष्मीला घराच्या बाहेर हाकलण्याची प्रथा आहे. रात्री 12 वाजतासुद्धा केर काढला जातो. का तर अश्विन अमावास्येला सूक्ष्म स्वरूपात गतिमान होणारी त्रासदायक स्पंदने जागृत होतात. ही जागृत झालेली स्पंदनं सर्व वायुमंडलात जाऊन बसतात. त्यांना बाहेर काढण्यासाठी घरामध्ये केर कचरा काढला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही गोष्ट केली जाते, ती म्हणजे नव्या झाडूची खरेदी. झाडूला साक्षात लक्ष्मी मानून तिच्यावर पाणी शिंपडून तिला सवाष्ण लक्ष्मी मानून हळदी कुंकू वाहून तिची पूजा करतात. नंतर घरात तिला वापरायला घेतात. आता स्वच्छता आणि स्वच्छता आणि सकारात्मकता जिथे असते तिथे लक्ष्मीचं वास्तव्य असते. प्रत्येक राज्यात लक्ष्मीपूजनाची एक वेगळी पद्धत असते. त्यापैकी आंध्र प्रदेशातील लोक लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घराच्या समोर एक मचाण बांधून त्यावर पणत्या लावतात. महिला रात्रभर मचाणात बसून पणतीच्या प्रकाशात लक्ष्मीच्या स्वागताची गाणी म्हणतात. त्या दिवशी रेड्यांच्या टकरी लावल्या जातात. अश्विन अमावस्येला केलेले पितृतर्पण विशेष फलप्रद असं मानलं जातं. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गणपती, माता लक्ष्मी आणि सरस्वती यांच्या प्रतिमांची फोटोचीसुद्धा पूजा केली जाते. असं म्हणतात की अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सगळीकडे संचार करत असते आणि आपल्या निवासासाठी योग्य असं स्थान ती शोधत असते. जिथे चरित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवती पतिव्रता स्त्रिया राहतात त्या घरी वास्तव्य करणं लक्ष्मीला अतिशय आवडतं. जिथे लक्ष्मी स्वच्छता आणि सकारात्मकता दिसते तेथे ती वास्तव्य करते. आणि म्हणून आपल्या घरामध्ये त्या दिवशी आपण दिवाळीला सगळे जे घर साफ करतो, घरातली घाण बाहेर काढतो, तर ते ह्यासाठीच आपण करत असतो की घरामध्ये लक्ष्मी वास्तव्याला येते. एखादा पाहुणा येणार म्हटल्यानंतर आपण कसं घर स्वच्छ साफ व्यवस्थित करतो की नाही, तसं लक्ष्मी ही आपली पाहुणी असते. परंतु तिला आपल्या घरात कायमचा निवास जर करून ठेवायचा असेल तर त्यासाठी आपल्या घरामध्ये स्वच्छता राखणं हे खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. आता बघूयात की लक्ष्मीची जी प्रतिमा असते ती आणि गणपतीची जी मूर्ती असते ती कोणत्या दिशेला आपण ठेवली पाहिजे. पूजा करताना पूजेच्या चौरंगावर गणेश मूर्ती आणि देवी लक्ष्मी मातेची मूर्तीची स्थापना करताना ही विशेष काळजी घेतली पाहिजे. ती म्हणजे लक्ष्मी मातेची मूर्ती ही गणेश मूर्तीच्या उजव्या बाजूला ठेवायची, गणेश मूर्ती ही लक्ष्मी मातेच्या डाव्या बाजूला ठेवायची. डावीकडील स्थान हे पत्नीचं असल्याचं मानलं जातं आणि लक्ष्मी माता गणपती बाप्पाच्या आईचे स्वरूप आहे असं म्हणलं जातं. म्हणूनच चौरंगावर गणपतीची मूर्ती डावीकडे आणि लक्ष्मीची मूर्ती उजवीकडे अशी स्थापित केली जाते. तशीच करावी. लक्ष्मी माता आणि गणपतीच्या मूर्तीचे मुख पूर्व पश्चिम दिशेला असावे हे लक्षात ठेवा. आता लक्ष्मीची मूर्ती आपण कशी आणली पाहिजे किंवा ती कशी असली पाहिजे पूजेमध्ये, तर लक्ष्मी मातेची मूर्ती ही बसलेली आसनस्थ असावी. कधीही उभ्या असलेल्या लक्ष्मीचं चित्र किंवा मूर्ती आणू नये, असल्यास त्याची पूजा करू नये. तुम्ही पूजा केली तरी हरकत नाही, परंतु खरी लक्ष्मीपूजनाची जी पूजा असते त्यासाठी आसनस्थ म्हणजेच कमळामध्ये ती बसलेली, कमळाच्या फुलावर आसनस्थ असलेली अशी लक्ष्मी माता घरामध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आणली पाहिजे. तर देवीचा निवास घरामध्ये आपण राहतो, उभ्या लक्ष्मीचा निवास घरामध्ये राहत नाही. तर देवीचा निवास घरात राहायला हवा असेल तर आसनस्थ म्हणजे ती कायम बसलेल्या स्थितीमध्ये असली पाहिजे. तसेच गणेश मूर्तीच्या बसलेल्या स्थितीत, गणेश मूर्तीसुद्धा बसलेल्या स्थितीत असावे आणि सोंड डाव्या बाजूला असावी. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. आता बघूया लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त काय आहे. अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केलं जातं. लक्ष्मीपूजनाचा काळ म्हणजेच प्रदोष काळ असतो, म्हणजे सूर्यास्तानंतरचा हा काळ जवळपास 2 तासांचा असतो. त्या काळामध्ये अमावस्या असणंही आवश्यक असते आणि ह्याच काळात लक्ष्मीपूजन करायला हवे असते. आता लक्ष्मीपूजनाची तारीख तिथी 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3:44 अमावस्येची तिथी सुरू होणार आहे. ती 21 ऑक्टोबर 25मध्ये संध्याकाळी 5:54 समाप्त होणार आहे. तर साधारणपणे या तिथीनुसार लक्ष्मीपूजन हे 21 ऑक्टोबरच्या संध्याकाळी केलं जाईल, हे लक्षात घ्या. संध्याकाळी 6:10 म्हणजे 21 तारखेला संध्याकाळी 6:10 पासून ते रात्री 8:40 हा लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त आहे. तर ह्या वेळेमध्ये लक्ष्मीपूजन आपण करायला काही हरकत नाही. स्वामी भक्त हो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा, म्हणजे त्या त्या लोकांना कसं लक्ष्मीपूजन करायचं आणि का केलं जातं याची माहिती सगळी त्यांना मिळेल. तसंच नवीन असाल तर ब्रम्हांडनायक या स्वामींच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.